आनंद द्विगुणित करूया. द्वितीय क्रमांक आहे शीतल अर्जुन जाधव.
इकडे जागा कशाला ठेवू?
शीतल अर्जुन जाधव.
घेतोय घेतोय.
ताईसाठी पण जोरदार टाळ्या वाजवूयात.
मागे.
आणि प्रभाग क्रमांक एक, प्रथम क्रमांक आलेला आहे अश्विनी आनंद कळसुने.
तिरका करू नको.
जोरदार टाळी वाजवा त्यांच्यासाठी देखील. खरं तर परीक्षण करणं हे एक परीक्षकाचीच परीक्षा असते, कारण प्रत्येक घरामधील स्त्री ही गौरी गणपतीचा सण अति उत्साहामध्ये साजरा करत असते आणि पूर्ण तन मन आणि धन त्याच्यामध्ये देऊन, एफर्ट्स देऊन त्या ठिकाणी त्या काम करत असतात.
समोर समोर समोर. तिरका काय केलाय?
प्रथम क्रमांक प्रभाग क्रमांक एक च्या मानकरी आहे अश्विनी आनंद कळसुने.
एक मिनिट इथे.
बक्षिसं मिळाल्यानंतर जाऊ नका, कारण saswad शहराची बक्षिसे याच्यामधूनच तीन आहेत परत.
इथे समोर. एक मिनिट. हा इथे समोर समोर.
मोनाली लक्ष्मण शिंदे.
एक मिनिट. बाळा हे बघ हे बघ हे बघ बाळा. एक मिनिट समोर.
प्रभाग क्रमांक तीन कडे वळूया. तृतीय क्रमांक आहे अस्मिता चेतन भागवत. प्रभाग क्रमांक तीन, तृतीय क्रमांक अस्मिता चेतन भागवत. टाळ्या कमी पडल्या, वारंवार सांगावं लागतंय. आहे प्रियंका राजन jagtap.
हा इथे समोर. बाळा हे बघ इथे बघ. एक मिनिट. चालू कर.
प्रभाग क्रमांक चार, तृतीय क्रमांक दीपाली संतोष jagtap.
इथेच थांब आता.
प्रभाग क्रमांक चार, पाटोळे मॅडम ना, हा प्रथम क्रमांक आहे तीन नंबर प्रभागामध्ये सुनीता सागर पाटोळे. चला प्रथम क्रमांक द्यायचा आहे प्रभाग क्रमांक तीन.
पलीकडे सरका. कोण देते
या ना पुढे द्या ना. भारतीय जनता पार्टीच्या उपाध्यक्षा
हा इथे समोर.
अमृता बापूसाहेब मेत्रे यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी देण्यात येत आहे. यानंतर प्रभाग क्रमांक चार दीपाली संतोष jagtap.
आकांक्षा सोमनाथ jagtap.
या इकडे.
प्रभाग क्रमांक चार प्रथम क्रमांक मिळवलाय सौ दीक्षा तुषार jagtap.
हा इकडे बघा. बस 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 बस.
प्रभाग क्रमांक चार प्रथम क्रमांक सौ दीक्षा तुषार jagtap. जोरदार टाळ्या वाजवून आपण प्रथम क्रमांकाचे मानकरी यांचं या ठिकाणी स्वागत करूयात. यानंतर आपण वळूयात प्रभाग क्रमांक पाच कडे. प्रथम प्रभाग क्रमांक पाच मध्ये तृतीय क्रमांक आलाय स्वाती रवींद्र डिंबळे. स्वाती रवींद्र डिंबळे आहेत का?
इकडे सारखा, इकडे थोडं, इकडे सारखा. वहिनी दिसू द्या, वहिनी दिसू द्या. हा ओके, इथे समोर, समोर सगळे.
सो स्वाती रवींद्र डिंबळे, प्रभाग क्रमांक पाच, तृतीय क्रमांक. आदरणीय अर्चनाताई jagtap यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी सन्मानित करण्यात येत आहे. द्वितीय क्रमांक कमल दीपक पंडित. कमल दीपक पंडित आल्यात का?
स्वाती थोडीशी खाली. हा इथे समोर.
आले असतील तर कृपया हात वर करा पहिला, म्हणजे मला समजेल आलेत म्हणून. द्वितीय क्रमांक प्रभाग क्रमांक पाच कमल दीपक पंडित. योगिताताई जाधव यांना विनंती, आपण आपल्या शुभ हस्ते पुढील सन्मान द्यावा. आणि प्रभाग क्रमांक पाचचा प्रथम क्रमांक मिळवला आहे पूजा रोहन मेरुकर.
हा बघू इथे,
पूजा रोहन मेरुकर आल्यात का?
एक मिनिट, इथे समोर. ओके, समोर लक्ष दे.
आदरणीय पुष्पाताईंना विनंती करतो, आमच्या ज्येष्ठ मार्गदर्शिका, आपण हा प्रथम क्रमांकाचा आपल्या शुभ हस्ते बक्षीस वितरण करावं. प्रभाग क्रमांक सहा कडे वळूया. तृतीय क्रमांक उषा संदीप टिळेकर.
हा इथे
उषा संदीप टिळेकर. चला मॅडम.
द्वितीय क्रमांक मिळवलाय सारिका अमोल jagtap. आल्यात का सारिका अमोल jagtap? या. आणि प्रथम क्रमांक मिळवलेला आहे प्रभाग क्रमांक सहा मध्ये पूजा धीरज jagtap. आल्यात का पूजा धीरज jagtap? प्रथम क्रमांकाचे मानकरी आल्यात का पूजा धीरज jagtap?
हा बघू इथे.
हो, या.
एक मिनिट, इथे समोर.
तीनही स्पर्धकांसाठी आता जोरदार टाळ्या, तिघांसाठी एकदाच, तरी कमी. वेपर्स खाल्ले नाहीत का? प्रभाग क्रमांक, थांबा घाई करू नका. प्रभाग क्रमांक सहा तृतीय क्रमांक आहे उषा संदीप टिळेकर. द्वितीय क्रमांक आहे सारिका अमोल jagtap आणि प्रथम क्रमांक आहे पूजा धीरज jagtap.
हा इकडे फिरा. हा इथे समोर. एक मिनिट. हा बघू इथे. इथे समोर. समोर.
प्रभाग क्रमांक सात कडे वळूया. तृतीय क्रमांक प्रतीक्षा विजयसिंह देशमुख. चला, प्रभाग क्रमांक सात तृतीय क्रमांक प्रतीक्षा विजयसिंह देशमुख. कृपया आपल्याला विनंती आहे, नाव घेतल्यानंतर त्यांच्या पाठीमागे जाऊन उभं राहा. पुढे जाऊन उभं राहिले की मग गोंधळ होतो की ह्याचं त्याला त्याचं त्याला. द्वितीय क्रमांक आहे शारदा बबन शिवरकर. द्वितीय क्रमांक शारदा बबन शिवरकर.
हा इथे समोर.
आहेत का शिवरकर मॅडम? आणि प्रथम क्रमांक आहे कोमल वैभव महाजन.
प्रभाग क्रमांक सात, द्वितीय क्रमांक शारदा बबन शिवरकर. आणि प्रभाग क्रमांक सात प्रथम क्रमांक आहे कोमल वैभव महाजन. आहेत का महाजन मॅडम?
हा, इथे समोर. एक मिनिट इथे.
प्रभाग क्रमांक सात प्रथम क्रमांक कोमल वैभव महाजन, त्या आलेल्या नाहीये. प्रभाग क्रमांक सातचा प्रथम क्रमांकाचे बक्षीस बाजूला ठेवून द्या. प्रभाग क्रमांक आठ यामध्ये संपूर्ण प्रभागामधून फक्त एकाच व्यक्तीने याच्यामध्ये सहभाग घेतला होता आणि त्या आहेत अश्विनी प्रशांत गोलांडे. जोरदार टाळ्या वाजवत आपण अख्ख्या प्रभागामध्ये कुणीही सहभाग नाही घेतला, परंतु या ठिकाणी अश्विनी प्रशांत गोलांडे यांनी या ठिकाणी प्रथम क्रमांक मिळवलेला आहे. त्यांच्या फॅमिलीमध्ये जे जे यांनी सहभाग घेतला त्या सर्वांना विनंती आपण व्यासपीठावर यावं, फक्त लवकर या, सहकार्य करा.
इकडे पण येता का काही जण? दोघी इकडे या. एक जण या ना अजून.
जोरदार टाळ्या वाजवूयात.
हा, इथे समोर.
प्रभाग क्रमांक आठ अश्विनी प्रशांत गोलांडे, संपूर्ण गोलांडे परिवार या ठिकाणी या बक्षिसाचा स्वीकार करत आहे. यानंतर वळूयात प्रभाग क्रमांक नऊ, प्रथम क्रमांक रवीना अक्षय मारणे. रवीना अक्षय मारणे प्रभाग क्रमांक नऊ आहेत का? रवीना अक्षय मारणे, रवीना अक्षय मारणे आहेत का? या. प्रभाग क्रमांक नऊ या प्रभागामध्ये देखील तिन्ही नंबर तुम्हालाच मिळेल, कारण स्पर्धक पण एकच आहे. जोरदार टाळ्या वाजवत आपण त्यांच्यासाठी. प्रभाग क्रमांक नऊच्या प्रथम क्रमांकाच्या मानकरी रवीना अक्षय मारणे. यानंतर प्रभाग क्रमांक दहा तृतीय क्रमांक आहे दीपाली मंगेश नाचर. दीपाली मंगेश नाचर.
प्रभाग क्रमांक दहा दीपाली मंगेश नाचर. दुकानाच्या एवढ्या कारभारामधून देखील त्या ठिकाणी त्यांनी वेळात वेळ काढला, स्पर्धेमध्ये भाग घेतला, त्याबद्दल जोरदार टाळ्या वाजवा. यानंतर द्वितीय क्रमांक आहे सुनंदा शशिकांत काकडे. प्रभाग क्रमांक दहा द्वितीय क्रमांक आहे सो सुनंदा शशिकांत काकडे. आणि प्रभाग क्रमांक दहाचे प्रथम मानकरी आहे मीरा अतुल मोरे. मीरा अतुल मोरे.
हा इथे समोर, एक मिनिट समोर.
मोरे परिवार, चला. प्रथम क्रमांक मीरा अतुल मोरे. प्रभाग क्रमांक अकरा तृतीय क्रमांक आहे कांचन स्वप्नील जगताप. कांचन स्वप्नील जगताप आलेत का?
हा इथे समोर.
त्यांच्या पाठीमागे उभं राहायचंय. द्वितीय क्रमांक शैला तुकाराम जगताप. चला, आलेत का शैला तुकाराम जगताप?
चालू आहे का? चालेल.
त्यांच्या पाठीमागे उभे राहा. द्वितीय क्रमांक. आणि प्रभाग क्रमांक अकराच्या प्रथम क्रमांकाच्या मानकरी सौ साक्षी sandip jagtap. त्यांच्या पाठीमागे जाऊन उभं राहा, इकडे होऊ नका.
हा बघा इकडे. हा इथे समोर.
तृतीय क्रमांकाच्या मानकरी कांचन स्वप्नील जगताप. यानंतर शैला तुकाराम जगताप. चला, द्वितीय क्रमांकाचं द्या. आणि प्रथम क्रमांकाचे मानकरी प्रभाग क्रमांक अकरा सो साक्षी sandip jagtap.
घेऊ का? येत आहेत का कोण? येत आहेत का कोण? बघा इकडे. मम्मी. हा, इथे समोर. थांबा.
यानंतर अकरा प्रभागामधून हे अकरा सन्मान या ठिकाणी झालेले आहेत. यानंतर संपूर्ण saswad शहरामधून जे प्रथम तीन क्रमांक या ठिकाणी काढण्यात आले,
इकडे सर सिद्धी दीदी.
संपूर्ण saswad शहरामधून जे अकरा प्रभाग आहेत या प्रत्येक प्रभागामधून आपण पहिले तीन क्रमांक दिले आणि पुन्हा संपूर्ण सासवडामधून ज्यांचं अतिशय उत्कृष्ट असं
ए समोर बघ. हा, इथे समोर.
सजावट त्या ठिकाणी झाली असे तीन क्रमांकांचा मी या ठिकाणी नामोल्लेख करतोय.
एक मिनिट.
तृतीय क्रमांक saswad शहरातून ज्यांनी महाराष्ट्राचा कुलदैवत श्री क्षेत्र jejuri चा खंडोबाचा जागरण गोंधळ देखावा साकारण्यात आला होता, त्या तृतीय क्रमांकाच्या मानकरी आहेत संपूर्ण saswad शहरातून पूजा रोहन मेरुकर. जोरदार टाळ्या वाजवूयात आपण. संपूर्ण saswad शहरामधून त्यांचा या ठिकाणी तृतीय क्रमांक आलेला आहे. चला, तृतीय क्रमांकाच्या मानकरी. स्मृतिचिन्ह बघितल्यानंतर प्रत्येकाला वाटेल हे माझ्या घरी आलंच पाहिजे, एवढं मोठं स्मृतिचिन्ह या ठिकाणी अजित उर्फ बापूकाका jagtap यांच्या वतीनं आणि संजयजी चंदूकाका jagtap विचार मंचाच्या वतीनं या ठिकाणी देण्यात येत आहे.
एक मिनिट इथे.
द्वितीय क्रमांक देखावा भगवान जगन्नाथ मंदिर प्रतिकृती व आकर्षक प्रतिमा तयार केली होती. द्वितीय क्रमांकाच्या मानकरी आहेत अश्विनी आनंद कोळसुने. जोरदार टाळ्या वाजवत आपण त्यांचं देखील या ठिकाणी संपूर्ण saswad शहरामध्ये द्वितीय क्रमांकाच्या मानकरी ज्यांनी भगवान जगन्नाथ मंदिराची प्रतिकृती व आकर्षक प्रतिमा त्या ठिकाणी उभी केली होती. आणि संपूर्ण saswad शहरामधून प्रथम क्रमांकाच्या मानकरी आहे ज्यांनी श्री सिद्धेश्वर महादेव मंदिराची प्रतिकृती साकारली होती, ज्यांनी सामाजिक संदेशामध्ये स्वच्छता अभियान saswad, पाणी अडवा पाणी जिरवा, झाडे लावा झाडे जगवा व saswad नगर परिषद स्वच्छ saswad सुंदर saswad या पद्धतीचा देखावा ज्यांनी saswad शहरामध्ये उभा केला त्यांना आजचा प्रथम क्रमांकाचा पारितोषिक समारंभ आपल्या सर्वांच्या साक्षीनं या ठिकाणी संपन्न होतोय.
मागे सरका. हा, इथे समोर.
त्यांचं नाव आहे, काय वाजणार आहेत का? सो साक्षी sandip jagtap. चला, प्रथम क्रमांकाच्या मानकरी संपूर्ण saswad शहरातून.
साक्षी साक्षी
यानंतर आपण वळत आहोत आजचा जो कार्यक्रम या ठिकाणी दोन ते तीन तासाचा अतिशय सुंदर आणि मनोरंजनाचा कार्यक्रम ज्यांनी या ठिकाणी घेतला ते आपल्या सर्वांचे आवडते भाऊजी, आपल्याच तालुक्यातील हे रत्न. खरं तर कायम आपल्याला अँकरिंगसाठी बाहेरनं कोणाला तरी बोलवावं लागायचं, परंतु आज ज्यांनी तीन तास आपल्याला इथं खेळीमेळीच्या वातावरणामध्ये प्रथम क्रमांकाचं बक्षीस या ठिकाणी दिलं जातंय. आदरणीय वहिनी साहेबांना विनंती करतो की आपण आपल्या शुभहस्ते हे बक्षीस या ठिकाणी द्यावं.
येतंय का कोण? घ्यायचंय.
sanjay jagtap यांना विनंती, कृपया फोटो काढण्यासाठी आपण देखील त्या ठिकाणी यावं अशी त्यांची विनंती आहे.
अहो ते थांबले थांबले समोर. हा, इथे समोर. एक मिनिट, इथे समोर.
आणि यानंतरचा एक सत्कार, ज्यांनी तीन तास आपल्याला या ठिकाणी अतिशय चांगल्या वातावरणामध्ये या ठिकाणी खेळून ठेवलं, आपल्या सुप्त गुणांना ज्यांनी वाव दिला,
हा समोर.
कृपया ज्यांचे नंबर आले त्यांनी थांबा, आपले फोटो सेशन या ठिकाणी घ्यायचंय. या ठिकाणी उत्तेजनार्थ संगीता सुभाष मारणे यांच्या ठिकाणी सन्मान होतोय. त्यांना विनंती आहे, कृपया आपण व्यासपीठावर आपला स्वीकार करायचा आहे. संगीता सुभाष मारणे.
घेऊ का मोठं करू का?
होम मिनिस्टरचा बक्षीस वितरण समारंभ आपण लगेच चालू करत आहोत. कृपया विनंती आहे, ज्यांचं बक्षीस घेतलेलं आहे त्यांनी कृपया व्यासपीठावरून खाली यायचंय. jagtap मॅडम.
हा इथे समोर. एक मिनिट.
यानंतर ज्यांनी अतिशय सुंदर असं अँकरिंग या ठिकाणी केलं ते निखिलजी jagtap आवडते भाऊजी यांना विनंती करतो की आपला सन्मान या ठिकाणी वहिनी साहेबांच्या हस्ते या ठिकाणी संपन्न होतोय. कृपया आपण जोरदार टाळ्या त्यांच्यासाठी ज्यांनी तीन तास आपल्याला या ठिकाणी आपल्या सुप्त गुणांना वाव दिला. चला निखिलजी, निखिलजी jagtap, चला पटकन निखिलजी जगतापांचा सत्कार करायचा आहे. आणि यानंतर होम मिनिस्टर ज्यांचे आपण सहा क्रमांक काढलेले आहेत, प्रथम क्रमांकाला आपण देणार आहोत
हा निखिल दादा इथे समोर.
सोन्याची नथ. चला होम मिनिस्टरचा या ठिकाणी बक्षीस वितरण समारोह संपन्न होतोय. वीणा प्रकाश jagtap, चला वीणाताई या पुढे. मानाची पैठणी आपल्याला या ठिकाणी देण्यात येत आहे व स्मृतिचिन्ह. क्रमांक सहा वीणा प्रकाश jagtap, क्रमांक सहा. नंबर पाच
हा इकडे फिराय.
निर्मला मोहन, काय नाव आहे?
हा इथे
निर्मला मोहन
एक मिनिट.
या या बाजूला या.
नंबर चार नलिनी राजेंद्र निगडे. नलिनी राजेंद्र निगडे यांना देखील या ठिकाणी पैठणी देण्यात येत आहे.
हा, इकडे फिरा बरं.
नंबर तीनच्या मानकरी आहे
एक मिनिट.
कल्याणी रोहन कवितके. कल्याणी रोहन कवितके. आता राहिल्या दोघी, या ना दोघी पुढं. मानाची नथ कोण घेऊन जाणार?
हा, बघू इथे समोर. हा हा
यामध्ये पूनम धर्मेंद्र गोलांडे आणि अर्चना जितेंद्र पवार या दोघींमध्येच आजची मानाची नथ या ठिकाणी देण्यात येत आहे. यातील द्वितीय क्रमांक आलेला आहे पूनम धर्मेंद्र गोलांडे. चला स्वीकार करा. पूनम धर्मेंद्र गोलांडे यांना पैठणी देण्यात येत आहे. आणि आजची सोन्याची नथ ज्यांनी मिळवली त्या अर्चना जितेंद्र पवार, जोरदार टाळ्या वाजवा. आपण त्यांना या ठिकाणी नथ देणार आहोत.
हा, इथे समोर.
प्रथम क्रमांकाच्या मानकरी आहेत अर्चना जितेंद्र पवार. वहिनी साहेबांना मी विनंती करतो की ती नथ उघडून खोलून आपण त्यांना त्या ठिकाणी द्यावी. सगळ्या स्पर्धकांना विनंती आहे, फोटोसाठी आपण थांबायचं आहे आणि या कार्यक्रमानंतर
हा पहा. हा, इथे समोर.
या ठिकाणी नंबर तीनच्या कल्याणी रोहन कविते यांच्या ठिकाणी बक्षीस राहिलं होतं. मी त्यांना विनंती करतो आपण त्यांचा स्वीकार करावा. आत्ताचे जे होम मिनिस्टर सगळे मानकरी आहेत त्यांना एक विनंती, आपण सर्वांनी समोर उभं राहायचंय. सर्व मान्यवरांना विनंती आहे, टेबलच्या पुढे येऊन आपण सर्वांनी उभं राहायचंय, म्हणजे एकत्र आपल्याला एक फोटो घेता येईल.
हा, इथे समोर.
आणि तुम्ही पण सगळे टेबलच्या पुढे,
एक मिनिट.
त्याच्या पुढे करा. चला, मान्यवरांना विनंती आहे, टेबलच्या पुढे यायचंय. मध्ये ज्यांनी सन्मान स्वीकारलाय सहा मानकरीमध्ये उभे राहतील आणि बाजूला सगळे आपले मान्यवर व पदाधिकारी उभे राहतील.
कॅमेरा काढ, स्टँड साईडला घे पटकन.
होम मिनिस्टरचा खेळ झाला असेल.
हा, पाय इथे सगळे समोर.
चला, होम या सर्वांचंच फार सहकार्य हा कार्यक्रम करण्यासाठी या ठिकाणी लाभलं. त्याचबरोबर त्याच्यामध्ये सोनाली मधुकर निघोल, योगिता नारायण जाधव, आरती राकेश ठवाळ, अर्चना जगताप, मनीषाताई बर्डे, वसुधाताई आनंदे, मायाताई रवींद्र जगताप, विद्यासागर जगताप, अध्यक्षा सोनालीताई राजेंद्र गिरमे, स्वाती तुकाराम गिरमे, जयश्री संजयजी चौरे, स्नेहा दिलीप शेवाळे, अमृता बापूसाहेब मेत्रे, त्याचबरोबर जीवनजी कड, sandip jagtap, नंदूबापू जगताप आणि किरणदादा जगताप.
हा, ओके, इथे समोर. हा, इथे समोर. थांबा इथे.
त्याचप्रमाणे आपल्या सर्व.